संधी असूनही शरद पवारांना काँगेसने पंतप्रधान केलं नाही, असं वक्तव्य पंतप्रधान नरेंद्र मोदींनी एनडीएच्या बैठकीत दिलं. त्यानंतर माध्यमांनी मोदींच्या कथित वक्तव्यावर अजित पवारांची प्रतिक्रिया घेतली. अजित पवारांनी सुद्धा मोदींच्या वक्तव्याला एक प्रकारे दुजोराच दिला. एकोणीसशे एक्क्याण्णव साली संधी होती त्यावेळेस मी महाराष्ट्रातून पहिल्यांदाच खासदार म्हणून निवडून गेलेलो होतो. महाराष्ट्रातून काँग्रेसचे अडतीस आमदार निवडून आलेले, मतदान पार पडलं होतं, अशा आशयाचं वक्तव्य अजित पवारांनी केलं. साहजिकच चर्चा चालू झाली ती म्हणजे शरद पवारांच्या हुकलेल्या पंतप्रधान पदाची. पण खरंच sharad pawar पंतप्रधान पदाच्या इतक्या जवळ पोचले होते का? पोचले होते तर नेमकं कोणतं राजकारण तेव्हा झालं होतं? जनपथवरून घडामोडी करत शरद पवारांना पंतप्रधानांच्या रेसमधून बाहेर काढलं होतं का? तेव्हा नेमकं झालेलं तरी काय, पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर ही गोष्ट आहे एकोणीसशे एक्क्याण्णवच्या सालातली. sharad pawar त्यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. एकोणीसशे नव्वदच्या सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये लालकृष्ण अडवाणींनी रथयात्रा काढली होती. देशात नव्याने हिंदुत्वाचं वारं वाहू लागलं होतं. काँग्रेसच्या पाठिंब्यावर चंद्रशेखर धरले होते. याच काळात म्हणजे एकोणीसशे एक्क्याण्णवच्या मे महिन्यात लोकसभेच्या निवडणुका लागल्या होत्या. तीन टप्प्यात निवडणुका पार पडणार होत्या. वीस मे एकोणीसशे एक्क्याण्णवला पहिला टप्पा पार पडला आणि एकवीस मे एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी तामिळनाडूमध्ये प्रचारात राजीव गांधींची हत्या झाली. त्यानंतर निवडणुका पोस्टपोन करण्यात आल्या. बारा जून आणि पंधरा जून एकोणीसशे एक्क्याण्णवला उर्वरित लोकसभेचे दोन टप्पे पार पडले. राजीव गांधींच्या हत्येमुळे काँग्रेसला देशभरातून सहानुभूती मिळाली. पण पाचशे त्रेचाळीस जागांपैकी पहिल्या टप्प्यात दोनशे अकरा जागांच्या निवडणुका झालेल्या. राहिलेल्या दुसऱ्या टप्प्यात महाराष्ट्रासह दक्षिणेमधील राहिलेल्या लोकसभेच्या जागांची संख्या जास्त होती. निकाल लागला तेव्हा काँग्रेसच्या तब्बल दोनशे बत्तीस जागा निवडून आल्या. यामध्ये साऊथच्या खासदारांची संख्या जास्त होती. दुसऱ्या क्रमांकावर असणाऱ्या भाजपचे एकशे वीस उमेदवार निवडून आले होते. इतर छोट्या पक्षांना घेऊन congress सरकार सत्तेत येणार हे निश्चित झालं. राजीव गांधींची हत्या झाली आणि सोनिया गांधी सक्रिय राजकारणात उतरल्या नव्हत्या. या फेजमध्ये काँग्रेसकडून पंतप्रधानासाठी कोण येणार हा प्रश्न उभा राहिला होता आणि इथेच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं म्हणजे शरद पवारांचं नाव पुढे आलं. महाराष्ट्रातून काँग्रेसचे तब्बल अडतीस आमदार निवडून आलेले, त्यामुळे महाराष्ट्रातून शरद पवारांच्या नावाला मोठा पाठिंबा मिळणं अपेक्षित होतं आणि हाच रोख ओळखून दिल्लीच्या अशोक हॉटेलमध्ये बैठक झाली. या बैठकीत B Shankaranand, N K P Salvi यांनी शरद पवारांचं नाव पुढे केलं. नेतेपद निवडण्यासाठी काँग्रेसतर्फे सिद्धार्थ शंकर रे यांची निरीक्षक म्हणून नेमणूक करण्यात आली. राजीव गांधींच्या पश्चात तयार झालेल्या वातावरणामुळे उघड मतदान घेतलं तर काँग्रेसमध्ये फूट पडेल म्हणून उघड मतदान न घेण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला आणि इथूनच खऱ्या अर्थाने डावपेच आखण्यास सुरुवात झाली. शरद पवारांची फिल्डिंग लावण्यामध्ये एक नाव पुढे होतं, ते म्हणजे सुरेश कलमाडींचं. sharad pawar आणि सुरेश कलमाडी हे सूर आता चांगलेच जुळायला लागले होते. बॉम्बे क्लब या नावाने ओळखला जाणारा मुंबईतील उद्योगपतींचा गट सुद्धा आता चांगलाच कामाला लागला होता. महाराष्ट्राप्रमाणेच आंध्र प्रदेश, ओडिशा, तामिळनाडूचे खासदारही शरद पवारांना पाठिंबा देण्यासाठी सज्ज झाले. मतदान झालंच तर sharad pawar एक हाती डाव मारतील असं निश्चित समजलं जात होतं. पण कलमाडींनी राबवलेली ही मोहीम बरीच उथळ होती. फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये खासदारांना दिल्या जाणाऱ्या पार्ट्या आणि होणाऱ्या बैठकांची माहिती ही जनपदला कळायला लागली आणि इथूनच sharad pawar फसत गेले. तर त्याचं झालेलं असं की माखनलाल पोतेदार, अर्जुन सिंह यांना शरद पवारांसारख्या नेत्याचं नेतृत्व नको होतं. अर्जुन सिंह यांच्यासारख्या नेत्यांनी तर नौक्या असलेल्या सोनिया गांधींना योग्य तो मेसेज देण्याची सुद्धा सोय केली. एकतर sharad pawar पंतप्रधान झाले तर ते काँग्रेसच्या पक्ष संघटनेत बरेच बदल करतील आणि हे बदल ज्येष्ठांना सहन होणार नव्हते. rajiv gandhi यांच्या पश्चात झालेली अवस्था आणि हिंदुत्वाच्या जोरावर भाजपचं बळ वाढणं या गोष्टींचा परिणाम म्हणून congress आता कायमची संपुष्टात येऊ शकते असं गणित लावण्यात आलं. सोबतच शरद पवारांच्या मागे अविश्वासू राजकारणी असल्याचा टॅग लावला होता. शरद पवारांकडे नेतृत्व देणं म्हणजे गांधी घराण्यानं काँग्रेसवरील क्लेम कायमचं सोडणं असं होतं. शरद पवारांच्या विरोधात जाणारे असे अनेक मुद्दे पुढे करण्यात आले आणि सोनिया गांधी शरद पवारांच्या बाबतीत निगेटिव्ह झाल्या. आणि याच दरम्यान शोध सुरू झाला तो म्हणजे दुसऱ्या नेत्याचा. साऊथ विरुद्ध नॉर्थ अशी बाजू त्यावेळेस राजकारणात होती. त्यावेळेस उत्तरेतून अर्जुन सिंह, एन डी तिवारी यांचे नाव पुढे आलं, पण नॉर्थच्या खासदारांची संख्या कमी होती. साहजिकच शरद पवारांना टक्कर देण्यासाठी साऊथमधूनच एखादं नवीन नेतृत्व पुढे येईल का याची चाचपणी चालू झाली. हा शोध थांबला नरसिंहराव यांच्या नावासमोर येऊन. ज्येष्ठ असणाऱ्या नरसिंहरावांना पंतप्रधान केलं तर सोनिया गांधींना भविष्यामध्ये त्यांना हटवणंही सोपं जाणार होतं. वय झाल्याने त्यांच्या विशेष अशा महत्वाकांक्षा उरलेल्या नाहीत. अशी अनेक समीकरणं नरसिंहरावांच्या पारड्यात गेली आणि साऊथच्या खासदाराकडूनच नरसिंहरावांचं नाव पुढे करण्यात आलं. नरसिंहराव समोर आले आणि वातावरण शरद पवारांच्या विरोधात गेलं. पहिल्यांदाच दक्षिणेतील पंतप्रधान बनणे असे चान्सेस वाढले. अचानक तेलुगू बिटा म्हणजेच तेलुगू अस्मिता जागी झाली आणि तामिळनाडूमधल्या सर्व खासदारांचं अचानक तेलुगू बिटा म्हणजे तेलुगू अस्मिता जागी झाली आणि शरद पवारांच्या बाजूने असणारे खासदार नरसिंहरावांच्या बाजूने गेले. जनपदचा पाठिंबा सुद्धा नरसिंहरावांच्याच बाजूने होता. त्यामुळेच नरसिंहराव पंतप्रधान झाले आणि शरद पवारांना काँग्रेसकडून गृह, अर्थ आणि संरक्षण मंत्री या तीन ऑफर देण्यात आल्या. शरद पवारांनी संरक्षण मंत्री हे पद स्वीकारलं आणि ते संरक्षण मंत्री झाले.
पुढे बारामतीच्या निवडणुका लागल्या आणि अजित पवारांनी खासदारकीचा राजीनामा देऊन महाराष्ट्रात आले आणि sharad pawar केंद्रात गेले. यानंतरही शरद पवारांना पंतप्रधान बनण्याची संधी मिळाल्या, पण त्या हुलकावणीसारख्याच ठरल्या. दोन हजार चोवीस मध्ये पंतप्रधान कोण होईल हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.